Krushna Andhale जिवंत आहे का असा प्रश्नचिन्ह आहे. हे चिन्ह देणे गरजेचे आहे, कारण आमचं काही दररोजचं कॉलवर चित्रगुप्तासोबत बोलणं होत नाही. आम्ही फक्त तुमच्यासमोर विश्लेषण मांडतो, कारण काही गोष्टी आहेत जे आमच्या या प्रश्नचिन्हाला फुल स्टॉपमध्ये बदलण्यासाठी विचार करायला लावतात. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. कानूनचे हात लंबे असतात हे आम्ही पण मानतो, पण ते लंबे होता होता इतके लंबे झाले का की कृष्णा त्या हाताच्या खालूनच निसटून गेलाय आणि डोळ्यावर पट्टी बांधलेल्या देवीला तो दिसलाच नाही. फक्त पोलीसच नाही, या डॉनच्या मागे 160 पोलीस सोबत CID, SIT आणि आता दुसऱ्यांदा इनाम जाहीर केला म्हणून देशाचे काही जागरूक लोक पण शोधायला लागलेत. अजून काही दिवस वाट बघितली तर कोई मिल गया मधला जादू पण येऊन याला शोधायला लागेल. Krushna Andhale असा गायब झाला जसं गाढवाच्या डोक्यावरचे शिंग. CIDला जर गरज असेल तर ACP प्रद्युमनला पण बोलून घेऊ, काय बरोबर आहे ना? सेफच्या घटनेमध्ये त्वरित कारवाई करत जितके होतील तितके खरेखुरे गुन्हेगार निर्दोष असे लोक पकडून उभे केले, पण इकडे Krushna Andhale घोषित गुन्हेगार आमच्याकडून पकडला गेला नाही. प्रश्न निर्माण होत आहेत, कारण तो सुधीर सांगळे, सुदर्शन घुले आणि या सर्वांमध्ये मेन सतत पोट दुखत असलेले पेशंट Walmik Karad, सगळे पोलीसच्या घरात, पण हा कृष्णा कोणाच्या दारात? आमदार Sandip Kshirsagar यांनी बोलता बोलता दबक्या आवाजात एक गोष्ट बोलली, मला नाही वाटत Krushna Andhale सापडेल म्हणून आता. संदीप क्षीरसागरचं हे एक वाक्य खूप काही बोलून जातं. कृष्णा सापडला तर काय काय सत्य उलगडलं जाईल हे जर थोडासा विचार केला तर सहज कळून जाईल. दहावीमध्ये नापास झालेले लेकरं 302 स्टेटस लावून व्हॉट्सअपवर बेधडक या राज्यांमध्ये घुमत आहेत, तर कृष्णा आंधळेचा गेम होणं शक्य नाही का? परत एकदा प्रश्नचिन्ह जोडते, कारण एकच गोष्ट आहे जे मराठी पत्रकारांना आज या राज्यामध्ये अभयदान देऊ शकते, हे म्हणजे प्रश्नचिन्ह. काय बोलायचं ते बरोबर बोलतो आम्ही, लोकांना समजतं पण, आणि प्रश्नचिन्ह आमची ढाल राहते. खेर, हा Krushna Andhale कोणत्या बाहुबलीसाठी कटप्पा आहे आणि कुठल्या कटप्पासाठी बाहुबली, विचार करायला गेलं तर तेवढंच हे मॅटर सिरियस होत जातं. कारण सरपंच संतोष देशमुख यांच्या त्या मातीमध्ये जिरलेले रक्त आज महाराष्ट्रामध्ये आग बनून जळत आहे. प्रत्येक मराठी माणसाच्या मनात मी मराठी म्हणते, नीट ऐका नंतर रिॲक्ट करा, कारण आज एकाच धर्मामध्ये दोन गट पडलेला माझं राज्य आपापल्यामध्येच तलवार उचलायला तयार आहे. सोडा, संतोष देशमुख यांची हत्या न्यायपालिकेचा विषय होता, पण ते आता राजकारणाचा विषय बनला. ही तेवढी लाजिरवाणी गोष्ट आहे. त्या माणसाच्या चिताची आग अजून शांत नाही झाली आणि ही लोक त्याच्यावर भाकरी भाजायला बसली. तिथपर्यंत माझ्या राज्याच्या राजकारणात उतरले याची आम्हालाच लाज वाटते. पण तुम्ही आम्ही दिलेल्या प्रश्नांबद्दल विचार करत राहा. पोलिसांना म्हणून एखादं पथक कुंभमेळ्यात पाठवा. स्वतः न्यायाधीश साहेब कृष्णाला शोधून आणतील, याच्या आधी कृष्णा शोधला जाईल अशी न्यायदेवत्याच्या चरणी साकडे घालून आज आपण इथेच थांबूयात. अशाच महत्त्वपूर्ण विश्लेषणासाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला PCODचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर PCOD इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता 2 मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.